नमस्कार. आता आपण अ, सध्या संध्याकाळचे नऊ वाजलेले आहेत आणि सध्या आपण अ, उपजिल्हा रुग्णालय करमाळा येथे अ, उभा आहोत. या ठिकाणी सध्याची एक अ, मोठी बातमी म्हटलं तर उमरड या ठिकाणचे चोपन्न वर्षीय एका अ, व्यक्तीचा अपघाती दुर्दैवी मृत्यू झालेला आहे, अशा आपल्याला या ठिकाणी हे अ, माहिती समजत आहे. आणि या ठिकाणी जर पाहिलं तर त्यांचं नाव सुरेश माने असं समजत आहे आणि ते करमाळा आगारामध्ये चालक म्हणून ते त्या ठिकाणी कार्यरत होते, अशा प्रकारची सुद्धा या ठिकाणी आपल्याला माहिती मिळते. त्यांच्यासोबतचे जे कर्मचारी आहेत त्यां- त्यांच्याशी आपण या सर्व बाबतीत चर्चा केली, त्यावेळेस त्यांनी सांगितलं की ते काम येत येथील जे त्यांचं जे काम आहे ते काम आटोपून ते त्यांच्या गावाकडे चालले होते. त्यावेळेस चारचाकी वाहनाचा आणि ह्यांचा या दुचाकीचा अपघात झाला. नेमका अपघात आता कसा झाला आहे, नेमकं त्यांना पाठीमागटनं कोण म्हणतं पाठीमागटनं उडवलं गेलं किंवा म्हणजे कशा प्रकारे काय झाला ह्याचा आम्ही काय दावा करत नाही, परंतु अपघात झालेला आहे तो तपासामध्ये त्या त्या काही गोष्टी निष्पन्न होतील. परंतु सध्या तरी त्या वाहनाचा म- त्या वा- ज्या दोन वाहनांचा अपघात झालेला आहे त्या अपघातामध्ये सुरेश माने या चोपन्न वर्षीय व्यक्तीचा अ, मृत्यू झालेला आहे आणि जागेवरच ती व्यक्ती मयत झालेली या ठिकाणी सध्या तरी आपल्याला समजत आहे. ज्यावेळेस अपघात झाला त्यावेळेस ती जी अ, चारचाकी वाहन आहे ते रस्त्याच्या कडेला अ, एका चारीमध्ये ते गेलं आणि त्या त्यातील जो ड्रायव्हर आहे तो ते तिथून त्याने तो प्रो पोबारा केला, तिथून तो पळून गेला, अशा प्रकारचंही या ठिकाणी आपल्याला सध्या तरी माहिती मिळत आहे. त्यानंतर आता त्या ड्रायव्हरचा कुठेतरी तपास सुरू असल्याचं आपण ज्यावेळेस या ठिकाणी इथं जे उपस्थित आहे स्थानिक आहेत त्यांच्याशी चर्चा केल्यानंतर आपल्याला समजत आहे की ते त्यांनी आता अ, म्हणजे हे आपल्याला सर्व काही गोष्टी सांगितलेल्या आहेत. पण प्रत्येक वेळेस सांगतोय की जी रस्ते आहेत त्या रस्त्यांमध्ये अ, कुंभेज कुंभेज ते अ, वाशिंबे असेल किंवा इकडचा जो भाग आहे त्या ठिकाणचा जो रस्ता आहे हा एकदम सुस्थितीत झाल्यामुळे त्या ठिकाणच्या वाहनं ह्या भरधाव आहेत. परंतु भरधाव वाहनं आपण घेऊन जात असताना आपल्याला वेळ कव्हर करत असताना सुद्धा एखाद्याच्या जीविताशी आपण खेळतोय किंवा एखाद्याच्या जीविताला आपल्यामुळे कुठेतरी इजा होऊ शकते किंवा तो प्राणाशी मुकला जाऊ शकतो, या गोष्टीचं सुद्धा आपण कुठेतरी भान ठेवून आपल्या वाहना चालवल्या पाहिजे, हे याचा कुठेतरी आपण सुद्धा विचार केला पाहिजे. परंतु यामध्ये चूक कोणाची किंवा काय हे न पाहता फक्त अपघात झाला आणि त्या अपघातामध्ये एका व्यक्तीचा, चोपन्न वर्षीय व्यक्तीचा जो कामा त्याच्या कामावरून त्याचं सर्व काम आटपून तो ज्यावेळेस घराकडे चालला होता त्या ऐन दिवाळीच्या सणाच्या तोंडावर त्या घरावर माने कुटुंबियांवर शोककळा पसरली गेलेली आहे. जे काही व भरधाव वाहनं आहेत ते वाहनं चालवताना सुद्धा आपली काळजी घेणं तितकंच गरजेचं आहे. धन्यवाद.